मी दीपक पाटील, Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे. तर आज आलो तुम्ही जांभरगाव. तर सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घ्या.
रवींद्र निवृत्ती साठे, जांभरगाव.
तर रवींद्र भाऊ आणि दिगंबर भाऊ यांनी आपलं जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेलं होतं उन्हाळी कांद्यासाठी. तर तुमचे उन्हाळी कांदे दरवर्षी असे टिकत होते का?
नाही नाही, अशी टिकावच नव्हती. आता डबल पत्ती आहे.
हां.
यावेळेस आम्हाला म्हणजे आता जून जुलै जून संपल्याच्या नंतर आम्हाला कमी कमी पन्नास टक्के कांदे फेकावं लागत होते.
बघू शकताय शेतकरी बांधवांची प्रतिक्रिया की कांदे त्यांचे पन्नास टक्के फेकले जात होते, सडकांद जास्त व्हायची.
आजपर्यंत कांदे काही सडलेलेच नाही आमच्या.
आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल बुरशीजन्य खत वापरल्यानंतर कांद्याला टिकाऊपणा चांगला आलेला आहे. कारण की गेल्या वर्षी आपण रामकिसन साठे ते दोन वर्षापासून वापरताय, त्यांचं बघून उमेश साठे त्यांनी पण घेतलं, त्यांचे बंधू
उमेश साठे, अतुल साठे.
अतुल साठे त्यांना पण आपण आता चालू वर्षी दिलं आहे, मागच्या वर्षी दिलेलं आहे. आणि कांद्याला कलर क्वालिटी साईज तुम्ही बघू शकताय. आज लाईव्ह आम्ही चाळीवर आलेलो आहे, कारण की चाल आता त्यांनी उन्हा हे मक्यासाठी जवळजवळ मक्का स्पेशल खत सहा एकरासाठी घेतलेलं आहे. आणि आज आले असता त्यांचा आज चाळीवर आलो तर कांद्याची एकदम कलर क्वालिटी साईज एकदम चांगली, डबल पत्ती माल आहे, टणक माल आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी पण Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर एकदा अवश्य वापरून बघा. आणि Jay Kisan Green India Technology कंपनीचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी.
धन्यवाद.